आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
हम तुम्हारे साथ हैं.
विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी विधानसभा निवडणूकसाठी इच्छुक उमेदवार आपापल्या तयारीला लागले आहेत. तिकीट कुणाला मिळेल हे अजूनही श्रेष्ठीच्या गुलदस्त्यात असताना महाविकास आघाडीमधील आंबेगाव तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात तिकीट नेमके कुणाला मिळणार याबद्दल काही नेते हे प्रेस कॉन्फरन्स आयोजन करीत आहेत. आम्ही कसे कार्य चांगले केले, आम्हीच खरे तिकीटचे हकदार, आमच्या कामाचा विचार करा असे सुद्धा मीडियावर प्रतिक्रिया देताना दिसत आहे. शिवसेना आंबेगाव तालुका महिला आघाडी प्रमुख सौ सुरेखाताई निघोट बुधवारी निघोटवाडी येथे प्रेस कॉन्फरन्सचे आयोजन केले होते. यावेळी सुरेखाताई अनिल निघोट यांनी आंबेगावचे आमदार व सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्यावर टीका केली आहे. त्या म्हणाल्या की पस्तीस वर्षात काहीच विकास कामे झाली नाहीत. मला एकदा आमदारकीची संधी द्या, मग मी तुम्हाला विकास कामे करूनच दाखवते. अजून तर महाविकास आघाडींपैकी तिकीट नेमक्या कोणत्या पक्षाला जाणार आहे हे फायनल झाले सुद्धा नसताना काही लोक अगोदरच विधानसभेच्या निवडणुकीसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत. सुरेखाताई निघोट आपल्या पत्रकार परिषदेतल्या भाषणादरम्यान पुढे म्हणाल्या की आम्ही सर्व शिवसेना कार्यकर्ते एकत्र एकत्रच आहोत. आमच्यात कोणताही असंतोष नाही, परंतु जो पक्षादेश उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा येईल तो आम्ही मान्य करणार व ज्यांना तिकीट जाहीर होईल त्यांचाच प्रचार करणार. यावेळी त्यांनी शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना विनंती केली की आमच्या शब्दात विश्वास ठेवू नका, आपले गुप्तहेर पाठवून आपण कोणी किती कामे केले याबद्दल माहिती घ्या, त्यानंतरच तिकीट द्या. मुख्य संपादक तेज तुफान न्यूज चॅनल.
खात्रीच्या ज्या मुंबईतल्या प- मुंबई महत्वाची आहे, मुंबईतल्या जागा हे करू. आता समजा आमच्या वाट्याला किती जागा येत आहेत, शरदचंद्र पवार गटाच्या जागा वाट्याला किती जागा येत आहेत आणि काँग्रेस पक्षाला वा- जागा किती द्यायच्यात, हा अजून त्यांच्या तिघांमधला निर्णय येतो.
नाही नाही हा जरी तिघांमधला निर्णय असला तरी आज निकम साहेब अं, उमेदवार असल्यासारखंच अं, हे करतायत,
हा हो.
प्रचार करताय.
मग त्यांनी प्रचार जरी केला तरी आम्ही उमेदवार असल्यासारखाच प्रचार करतोय ना.
कमी पडताय तर
आम्ही कमी पडत नाहीयेत, फक्त ते फोकस नाही करताय, आम्ही आम प्रत्यक्ष सामान्य जनतेशी भेटून करतोय. आणि आम्हाला पण साहेब ज्यावेळी आदेश देतील त्यावेळी तुम्हाला शिवसैनिक काय आहे, काय ताकद आहे ते दिसेलच.
तुम्ही साहेबांच्या आदेशाची वाट पाहता.
आम्ही साहेबांच्या आदेशाची वाट जरी पाहत असलो तरी आम्ही कामाला लागलेलो आहोत. आम्ही प्रत्येक मतदाराशी भेटत आहोत, आम्ही प्रत्येक सामान्य जनतेला भेटत आहोत आणि सामान्य जनतेच्या अडीअडचणी काय आहेत त्या जाणून घेत आहोत पहिल्या, आणि त्या अडचणींवर मात कशी करता येईल त्या माध्यमातून आम्ही जनतेच्या संपर्कात आहोत. समजा आज एका जर कुटुंबाची अडचण आम्ही सोडवली तर त्या पाठीमागे दहा कुटुंब माझ्या मागे येत आहेत.
उद्या जर चुकून ही जागा, आंबेगावची जागा शरदचंद्र पवार गटाला गेली तर तुम्ही अपक्ष म्हणून उभे राहणार?
हं. हो. तो जर तरचा विषय आहे आणि ज्यावेळी काय होईल त्यावेळी आम्ही मातोश्रीवर जाऊन साहेबांचा आदेश घेऊन काम कामालाच लागणार. आता शेवटी साहेबांना आम्ही सांगतोय इथं मशालीची अ, मशालीचा उमेदवार द्या. आजही मी आता माझ्या ह्याच्यात काय सांगितलंय की साहेबांनी शहानिशा करण्यासाठी की काही चार दोन गुप्तहेर तालुक्यात सोडावे आणि तालुक्याचा आढावा घ्यावा, त्या अनुषंगाने शिवसेनेला तिकीट द्यावं. शेवटी ज्यावेळी काय निर्णय होईल त्यावेळी आम्ही मातोश्रीच्या आदेशावर पहिले मातोश्रीवर साहेबांची भेट घेऊनच निर्णय घेणार आहोत.
यामध्ये अ, ताई तुम्ही आता मग बोलले का वर्षानुवर्ष हे पांडवदरा असेल किंवा इतरही प्रश्न जे तुम्ही पांडवदराचा उल्लेख केला, बाकी प्रश्न आहेतच इतर.
हा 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 हा
तर हा विकास झाला नाही असं तुम्ही सांगताय, मग त्याच्यामुळे हे जे आहे हे साहेबांनी विकास केला नाही किंवा वळसे पाटलांनी यावर विकास केला नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
हा.
त्यांचे आरोप करायचे का त्यांनी विकास केला नाही म्हणून?
आरोपाचा विषय नाही. ज्यावेळी पस्तीस वर्ष आपण सत्ता उपभोगतो, पस्तीस वर्षात विकास व्हायला पाहिजे तेवढा झालाय का? किंवा मी हे केलंय, मी ते केलंय. मी सांगते तुम्ही पस्तीस वर्ष जे केलंय ना, तुम्ही दहा वर्ष माझ्या हातात सत्ता द्या, तुमच्या चौपट विकास करून दाखवला नाही तर मी राजकारण सोडून देईल.
ही जी कामं झाली नाही त्यावेळेस तुम्ही काय पाठपुरावा केला होता?
त्यावेळी पाठपुरावा करून काय झालंय, खासदार आमचे होते शिवसेनेचे आणि आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे होते. ज्यावेळी आमदारांची कामं चालतात, आता सामान्य लेवलला कसं राजकारण होतं, पहिलं पहिले आंबेगाव तालुक्याचं राजकारण असं होतं की दोन्ही आपल्या तालुक्यातले असावे, या अनुषंगाने सर्व कॉम्प्रोमाइज करून बाबा खासदारकी इकडे असावी, आमदारकी इकडे असावी, जेणेकरून दोघांच्या माध्यमातून तालुक्याचा विकास होईल. परंतु तालुक्याचा विकास न होता यांचाच यांनी विकास करून घेतला.
नाही, प्रश्न सोडवण्याकरता आपण काय पाठपुरावा केला? जे पांडवदराचा प्रश्न आहे आता.
भरपूर वेळा पांडवदऱ्यासाठी ग्रामस्थांनी पाठपुरावा केलाय. प्रत्येक वेळी ह्यावेळी होईल त्यावेळी होईल, पुढचे इलेक्शन आली पाच वर्षांनी का पुन्हा पांडवदरा उभा राहिला, परत ह्या पाच वर्षात होईल, परत पुढच्या पाच वर्षात पांडवदराच होईल. पण आता असे पाच पाच करून सात टर्न गेला ना निघून, पस्तीस वर्ष झाले. मग आता त्याची अपेक्षा लोकांनी सोडून दिली का हे होणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.